प्रेमस्वरूप आई ही एक अतिशय सुंदर कविता आपण बघणार आहोत. प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी. नाही जगात झाली आबाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरी हिजाची. नाही जगात झाली आबाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरी हिजाची. लहानपणीच मातृछत्र हरवलेला कवी म्हणतोय, चित्ती तुझी स्मरेणा काहीच रूपरेखा, आई हवी म्हणून सोडीन जीव हेका. चित्ती तुझी स्मरेना काहीच रूपरेखा, आई हवी म्हणून जीव सोडीन हेका. ही भूक पोरक्याची होईन शांत आई, पाहुनिया तुझ्यांचे वात्सल्य लोचनाही. अतिशय मार्मिकपणे कवी म्हणताय, ही भूक पोरक्याची होईन शांत आई, पाहुनिया तुझ्यांचे वात्सल्य लोचनाही. वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे. वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे. वक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके, देईल शांत वाया हृत्स्पंद मंद झोके. वक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके, देईल शांत वाया हृत्स्पंद मंद झोके. घे जन्म तू फिरुनी येईन मीही पोटी, घे जन्म तू फिरुनी येईन मीही पोटी, खोटी ठरो न देवा ही एक आस मोठी, खोटी ठरो न देवा ही एक आस मोठी. ही कविता कुणी लिहिली आहे याबद्दल माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा संदर्भ नाही, पण कवीने ज्या पद्धतीने त्यांच्या मनातला आर्त कोपरा या कवितेद्वारे व्यक्त केला आहे, तर खरंच परमेश्वराला प्रार्थना करेन की देवा कुणाचंच मातृछत्र नकोस रे घेऊ. आई ही सगळ्यांना अगदी शेवटापर्यंत हवी असते. धन्यवाद.